नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्यापासून स्नॅक्स, छान असे बटाटा टिक्की बनवणार आहोत. ते एकदम झटपट तयार होणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बटाटा टिक्की बनवण्यासाठी मी इथे बटाटे घेतले. तर बटाटे मी किसून घेतले इथे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला बटाटे. त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी चाट मसाला टाकते थोडा, अर्धा चम्मच. त्यानंतर हळद टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. हिरवी मिरची टाकली तरी चालेल. त्यानंतर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकते मी ते. त्यानंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवर नसली तरी चालेल, फक्त तांदळाचं पीठ टाकलं तरी चालणार आहे. तर इथे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकते मी. हे सर्व एकत्र मिक्स करायचे. हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, नाही टाकली तरी चालेल. हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर याचं टिक्कीप्रमाणे आपण बनवून घेणार आहोत. जर परफेक्ट बाइंडिंग नसेल वाटत तर तुम्ही याच्यामध्ये परत कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. हे पहा, या पद्धतीने टिक्की बनवायची आणि तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची टिक्की. तर ह्या पद्धतीने सर्व बनवायचे आपल्याला. त्यानंतर गॅसवरती तेल तापवायला ठेवायचे. तर मी इथं थोडंसंच तेल घेतलं आहे, जास्त तेल घ्यायची गरज नाही. पॅन किंवा तुम्ही कढईमध्ये ही टिक्की तळून घेऊ शकता. तेल छान असं तापून द्यायचं आहे, जास्त गरम पण नको, तर नॉर्मली असं गरम होऊन द्यायचं आहे तेल. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टिक्की सोडणार आहोत. तर इथं आपलं तेल तापलं आहे नॉर्मली, त्याच्यामध्ये आता आपण टिक्की सोडून घेऊ. या पद्धतीने सर्व टिक्की सोडायची आहे. या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. जोपर्यंत खालून छान असं टिक्की शिजत नाही तोपर्यंत पलटी करायची नाही. सोनेरी रंग आला का खालून असं त्या साईडने तरच पलटी करायचं आहे आणि दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण त्याला हात नाही लावायचं, नाही तर तुटतात ते. तर या पद्धतीने कमी गॅसवरती तळून घ्यायच्यात. तर एक साईड आपली छान भाजून झाली, पाहू शकता छान सोनेरी रंग आला. तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत.
या पद्धतीने पलटी करायचे. एक साईड छान भाजल्याच्या नंतरच पलटी करायचे, म्हणजे परफेक्ट टिक्की तयार होती. हे पहा, आता दुसरी साईड पण छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. तर इथे दोन्ही साईड छान अशा भाजून झाले, तर एका प्लेटमध्ये आता काढून घेऊ. इथं परफेक्ट आपली अशी टिक्की बनवून तयार झाली बटाट्याची. एकदम सोपा आणि झटपट होणारा नाश्ता आहे. याच पद्धतीने आपण सर्व बाकीची पण टिक्की काढून घेणार आहोत. आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम पटकन तयार होतो. हे पहा, तर आता आपण बाकीचे पण याच पद्धतीने काढून घेणार आहोत. इथे आपली बटाटा टिक्की बनवून तयार झाली. एकदम परफेक्ट अशी कडक आणि कुरकुरीत आलू टिक्की झाली. एकदम छान आणि एकदम झटपट होणारा नाश्ता किंवा स्नॅक्स म्हणू शकता. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते आणि एकदम झटपट तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.